हाच आहे आम्हा कोकणकरांची शान. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी या रानात मी काय करतेय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? मंडळी, आंबा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो हाताच्या तळहातात मावेल एवढा अगदी पिवळ्या केशरी रंगात रंगलेला हापूस आंबा, ज्याला आपण फळांचा राजा असंही म्हणतो. हापूसशिवाय पायरी, तोतापुरी, केशर या जातींचे आंबेही आपण आवडीने खातो. पण आज मी तुम्हाला एक असा आंबा दाखवणार आहे की जो जातीवंत नाही आहे किंवा या इतर आंब्यांइतका फेमसही नाही आहे, पण आम्हा कोकणकरांच्या अगदी जवळचा आहे आणि जो आंबा आम्ही अगदी लहानपणापासून ते म्हातारं होईपर्यंत आवडीने खातो. तर मंडळी, हा आंबा म्हणजे गावठी आंबा, रान आंबा, रायवळी आंबा. हो, आज मी तुम्हाला याच रायवळी आंब्याबद्दल सांगणार आहे. या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा तुम्हाला अढीत घालून पिकवावा लागत नाही. या आंब्याची झाडं तुम्हाला लावावी लागत नाही, तर ती निसर्गतःच रुजून येतात. आता अढीत घालून पिकवायचा नाही, मग हा आंबा खायचा कसा? तर हा आंबा जर तुम्हाला खायचा असेल तर सकाळी लवकर उठून आंब्याच्या झाडाखाली येऊन ते आंबे वेचावे लागतात. हा आंबा एप्रिल महिन्याच्या शेवटापासून मे महिन्यापर्यंत पिकतो. या आंब्याचा कालावधी फार कमी असतो. आंबा नाशवंत असल्याने फार कमी काळ टिकतो, पण या आंब्याची चव मात्र जिभेवर दीर्घकाळ रेंगाळणारी असते. आणि तुम्हाला माहिती आहे, आम्हा कोकणकरांच्या या आंब्यासोबत असंख्य आठवणी जोडल्या गेल्यात. तर मंडळी, आज याच रायवळी आंब्यापासून तयार केलेला कोकणातला एक पारंपरिक पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आधी आपण आंबे वेचून घेऊया, चला. तर ज्या रायवळी आंब्याबद्दल मी बोलत होते, तर हाच आहे आम्हा कोकणकरांची शान, आमचा रायवळी आंबा.
अगदी लख्ख उजाडलंय. त्या मोठ्या आईच्या आंब्याखालून आंबे निवडून आणलेत. आणि हे बघा, ही आमच्या आंब्याची बिटकी आहे. बिटकी का तर केवढीशी आहे बघा ही. अगदी आम्ही चोखूनच खातो, चुपून खातो. आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या वाडीत सगळ्यात आधी ही बिटकीच लागते.
मंडळी, आंब्यांचा हा पदार्थ आज आपण आपल्या चुलीवरच बनवणार आहोत. त्यामुळे सगळ्यात आधी मी विस्तव पेटवून चूल तयार करून घेते. चुलीवर कोणताही पदार्थ शिजवताना ते भांडं काळं होऊन जातं. त्यामुळेच त्या भांड्याला काळं होण्यापासून वाचवण्यासाठी राखेचं लेवण घेतलं जातं.
तर मंडळी, आज जो पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे त्या पदार्थाचं नाव आहे कोयालू, रायवळी आंब्यांचं कोयालू. आपण सकाळी जे हे आंबे झाडाखालून निवडून आणले होते ना, तर त्याच रायवळी आंब्यांपासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. सुरुवातीला आपण यातला एक आंबा, या आंब्याचा रस काढून घ्यायचा. सुरुवात करूया, कारण इकडे विस्तव पेटलाय आणि तोपर्यंत मी चुलीवर तपेला ठेवून दिलंय, जेणेकरून अंघोळीसाठी पाणीसुद्धा तापेल. हा बघा, हा असा रस आपण काढून घेऊ. एकीकडे मी सगळं सामान जवळ आणून ठेवलंय, त्याच्यामुळे पटकन होऊन जाईल आपली ही रेसिपी.
या एका आंब्याचा रस काढून घेतल्यानंतर उरलेल्या आंब्यांच्या आपण फक्त साली काढून टाकायच्या आणि कोय जशीच्या तशी कोयालूमध्ये वापरायची. आंब्याचा रस आणि कोय काढून घेतल्यानंतर आपण या याच रसामध्ये थोडीशी साखर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि किंचित असं तिखट टाकायचं, थोडीशी हळद.
अशा प्रकारे त्या आंब्याचा रस आणि कोयीतच मी हळद, तिखट, मीठ आणि थोडीशी साखर टाकून ते एका बाजूला तयार करून ठेवलं आणि इकडे फोडणीची तयारी सुरू केली. याच्यामध्ये अगदी काही रॉकेट सायन्स वापरावं लागत नाही. बेसिकच आपली फोडणी, ज्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता वापरला जातो, तसं मी तयार करून घेतलं आणि त्यानंतर तो रस कोयीसकटच फोडणीला दिला. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर त्या दिवशी वारा खूप सुटला होता, त्यामुळे लवकर आवरावं लागलं.
तर असं हे आपलं रायवळी आंब्यांचं कोयालू तयार होतं आहे.
मंडळी, पूर्वीच्या काळी जेव्हा परिस्थिती तितकीशी चांगली नव्हती किंवा डाळी, कडधान्य यांसारख्या गोष्टी विकत घेऊन खाण्याएवढे पैसे नव्हते, तेव्हा आपल्या पूर्वजांनी अशा पदार्थांचा शोध लावला जे कमी खर्चात, कमी सामानात आणि मुख्यतः आपल्या आजूबाजूला उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून बनवता येतील. तसाच आजचा एक जुगाडू पण अत्यंत चविष्ट असा पदार्थ आपण पाहिला, ज्याला आमच्याकडे कोकणात कोयालू असं म्हणतात. खाद्यसंस्कृती ही आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे आणि ती जपण्याचा आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवा आहे. तर मंडळी, रजा घेते तुमची, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. व्हिडिओ कसा वाटला, पदार्थ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. Tata, bye bye, see you. भेटू लवकरच, तोपर्यंत सबस्क्राईब टू Mi Vishakha आणि आपल्या चॅनलवर, माझ्यावर, आपल्या व्हिडिओजवर खूप प्रेम करत राहा आणि त्या प्रेमासाठी मी मनापासून तुमची कृतज्ञता व्यक्त करते. Bye bye.